आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3213वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. कारणापे असता दृष्टी शंका पोटी उपजेना, शंका पोटी उपजेना, शूर मिरवे रणांगणे मरणीच संतोषे, मरणीच संतोषे, पाहिजतो कळवळा मग बळा काय उणे, मग बळा काय उणे, तुका मने उदारपणे काय उणे मनाचे, काय उणे मनाचे, शूर मिरवे रणांगणे मरणीच संतोषे, मरणीच संतोषे. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, कारण भगवान ज्ञानोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण भगवान ज्ञानोबाराय यांचा संजीवन समाधी सोहळा 17/11/2025 या दिवशी आहे. तर भगवान ज्ञानोबाराय यांच्या चरणी काय व्हावं, मोठ्या माणसाच्या चरणी काय व्हावं, म्हणून मी माझ्या जीवनामध्ये महाराजाच्या या अभंगावरील शब्दरूपी भावपुष्प माऊलीच्या चरणी वाहण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण माऊलीनं संजीवन समाधी घेतली. संजीवन समाधी म्हणजे काय? कारण समाधी आणि संजीवन समाधीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. याच्याबद्दल मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. गेल्या वर्षीही समाधी सोहळ्यानिमित्त माऊलीच्या अभंगावर मी चिंतन मांडलेलं आहे. म्हणून म्हटलं की संजीवन समाधी आणि समाधीमध्ये काय फरक आहे? तर संजीवन समाधी म्हणजे हे जे पाच तत्व आहेत, पृथ्वी, आता पृथ्वी तत्वाचं जलतत्वामध्ये विलनीकरण करणे, आता जलतत्वाचं अग्नितत्वामध्ये विलनीकरण करणे, अग्नितत्वाचं वायुतत्वामध्ये विलनीकरण करणे आणि वायुतत्वाचं आकाश तत्वामध्ये विलनीकरण करणे, हे पाच तत्वाचं जे विलनीकरण माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये या ध्येयानंच केलेलं आहे. हे पाच तत्व हे विलनीकरण करण्याची अत्यंत जटिल अशी प्रक्रिया आहे. कारण योगामधली ते माऊलीच्या जीवनामध्ये त्यांनी साध्य करून घेतलेली होती. आणि जे आकाश तत्व आहे, आकाश तत्व त्याचं विलनीकरण कशातच होत नसल्यामुळे ते आकाश तत्वाचं विलनीकरण भगवंत शक्तीशी म्हणजे भगवंत यांच्या आकाश तत्वामध्ये त्याचं विलनीकरण केलेलं आहे. म्हणून हे अत्यंत जटिल असणारी प्रक्रिया फक्त भगवान ज्ञानोबाराय यांनी या जगामध्ये केलेली आहे. म्हणून त्यांची जी समाधी आहे अलौकिक समाधी आहे. बाकीच्या साधुसंतांनी अशी समाधी कुणीच घेतलेली नाही. म्हणून भगवान ज्ञानोबारायाच्या चरणी काय भाव, तर महाराजाच्या या अभंगावरील शब्दरूपी भावपुष्प भगवान ज्ञानोबाराय यांच्या चरणी वाहण्याचा मी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करीत आहे. कारणापे असता दृष्टी शंका पोटी उपजेना. अत्यंत महत्त्वाची सुरुवात महाराजांनी कारणापे असता दृष्टी. आता कारणापे म्हणजे याचा मराठीमध्ये कुठं अर्थ दिलेला नाही, कारण महाराज यांनी त्यांच्या जीवनामध्ये 72 देशाच्या भाषेचा उपयोग केलेला आहे. म्हणून हा शब्द कोणत्या देशाच्या भाषेचा आहे हे काही सांगता येत नाही. याचा सरळ अर्थ काय होतो, कारणापे म्हणजे ज्या मनुष्याची दृष्टी त्याच्या इच्छित फळाकडे ठेवून कर्म करतो, त्याच्या मनात हृदयात कधीच शंका, भय, चिंता उत्पन्न होत नाही. त्याचे प्रयत्न निरंतर तो चालू ठेवतो, त्याला निश्चित असं त्याच्या जीवनामध्ये फळ मिळते आणि जे फळ मिळते त्या भक्तीलाच महाराजांनी कारणापे भक्ती असं म्हटलेलं आहे. म्हणून कारणापे भक्ती म्हणजे काय याच्याबद्दल जर आपलं पाहायचं असेल तर माऊली काय बोलतात, माऊली काय सांगतात, तर माऊली म्हणतात ते परब्रह्म निर्वाण आत्मविदाचे कारण, तेची ते पुरुष जाण पंडुकुमारा. कारण ज्याला आत्मज्ञानाची प्राप्ती झालेली आहे, ज्याच्या जीवनामध्ये आत्मज्ञान ब्रह्मज्ञान ज्याला प्राप्त झालेलं आहे, ज्यानं साध्य करून त्याच्या जीवनामध्ये घेतलेला आहे, तोच पुरुष या जगामध्ये संत आहे. आणि त्याच्याच भक्तीला कारणापे भक्ती असं माऊली म्हणतात. असं ठामपणे आपल्या जीवनामध्ये समजावं असं माऊली सार्थ ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. आता कारणापे म्हणजे याच्यावर मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये उदाहरण देऊन समजवण्याचा प्रयत्न करतो. कारण महान शास्त्रज्ञ होऊन गेले अल्बर्ट आईन्स्टाईन, हे जर्मनीमध्ये जन्मलेले महान सिद्धांतवादी भौतिकशास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत. त्यांचा जन्म 14/3 1879 आणि मृत्यू त्यांचा 18/4/1955ला झालेला आहे. एकदा काय झालं, कारण आपल्या देशाचे भारताचे राष्ट्रपती म्हणजे राजेंद्र प्रसाद आणि त्यांची पत्नी कारण आईन्स्टाईन यांना भेटण्यासाठी जर्मनीमध्ये गेले. त्यांना फोन करून सांगितलं, कारण त्यांनी अनेक शोध या जगामध्ये लावलेले आहेत, अशा महान शास्त्रज्ञाची भेट घ्यावी, त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून आपल्या भारताचे कारण सुरुवातीचे जे राष्ट्रपती आहेत राजेंद्र प्रसाद आणि त्यांची पत्नी ते जर्मनीला गेलेले आहेत. तिथे गेल्यावर लॉजमध्ये थांबलेले आहेत. मग लॉजवर थांबल्यावर आम्ही इथं आलेलो आहोत, तर उद्या किती वाजता घरी येवं हे परमिशन घेतल्यावर 11चाच टाईम आईन्स्टाईन यांनी त्यांना दिलेला आहे. मग ते 10 वाजता त्यांच्या घरी गेलेले आहेत. आता 10 वाजता घरी गेल्यानंतर अनेक लोक तिथं त्यांच्या बैठकीमध्ये बसलेले होते. त्यांची पत्नी लगेच त्यांचं स्वागत केली. मग त्यांनी सांगितलं, तुम्ही फार दूरून आलेला आहात, भारतामधून आलेला आहात भेटण्यासाठी, पण हे जे आमचे जे मिस्टर आहेत हे सकाळा 7 सकाळ बाथरूमला गेलेत. आता बाथरूमला सकाळा गेलेले आहेत, 11चा टाईम झालेला आहे, पण ते बाथरूमहून बाहेर आलेले नाहीत. कधी येतील हे काही सांगता येत नाही. म्हणून ती काय सांगते की आईन्स्टाईनची पत्नी राजेंद्र प्रसाद यांनी त्यांच्या पत्नीला म्हणते की तुमचे काही बाहेर कामं असतील तर तुम्ही करून घ्या, आणि तुम्ही ह्याने कधी येतील काही सांगता येत नाही. आजच्या दिवस हे बाहेर येतील त्या बाथरूममधून किंवा उद्या येतील हे काही त्यांच्या जीवनामध्ये सांगता येत नाही, असं त्यांचं. कारण कोणतंही ताट वाढलं असलं तर 2-2 दिवस त्यांच्या जीवनामध्ये जेवण करीत नाही. त्यांच्या मनामध्ये एखादा प्रश्न असेल, जोपर्यंत त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत ते आंघोळीच्या बाथरूममध्ये गेले असतील, संडासच्या बाथरूममध्ये गेले असतील, ते बाहेर येत नाहीत, असं त्यांचं कारण जीवन आहे म्हणून ती सांगते. मग ह्याने म्हणले आता सकाळ 6ला गेले तर आता 11 वाजलेले आहेत, आता किती वेळमध्ये बसणार आहेत? ह्याने म्हणले आपण भारतामधून त्यांना खास भेटण्यासाठीच आलेलो आहोत, बसावं म्हटले. मग 6 तासानंतर आईन्स्टाईन हे बाथरूममधून बाहेर आलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एवढं तेज आहे, प्रसन्न चेहरा आहे, कारण त्यांना जे कोडं पाहिजे होतं, जे गणिताचं त्यांना कोडं सापडत नव्हतं, ते कोडं त्यांना सापडलेलं आहे. एवढ्या आनंदामध्ये ते, कारण डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्यांच्या पत्नीला त्यांच्या जीवनामध्ये ते बोलत आहेत. म्हणून उदाहरण देण्याचं कारण काय, कारण त्यांनी किती वेळ घातला, सकाळ 6ला गेल्यानंतर 11 वाजल्यापासून परत 6 घंटे म्हणजे ते बाथरूममध्ये राहिले. अशी भक्ती, ज्या मनुष्याच्या असेल त्या मनुष्याला नक्की त्याच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शूर मिरवे रणांगणे मरणीच संतोषे, मरणीच संतोषे. आता खरा शूर मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कधी वळखावा? कारण शूराचे दोनच लक्षण आहेत ओळखण्यासाठी. शूर रणांगणामध्येच तो कळतो किंवा ओळखू येतो. एक तर शूर मनुष्य त्याच्या जीवनामध्ये रणांगणामध्ये गेल्यानंतर तो विजय घेऊन परत येतो, किंवा युद्धामध्ये संतोषाने त्याचे मरण पत्करतो किंवा संतोषाने त्याच्या जीवनामध्ये मरतो. त्याच्या जीवनामध्ये दोनच गोष्टी त्याच्या जीवनामध्ये असतात, एक युद्धामध्ये जिंकणे किंवा मरणे. दुसरी गोष्ट त्याच्या जीवनामध्ये नसते, त्यालाच शूर म्हणतात. म्हणून कोणालाही शूर आपल्या जीवनामध्ये म्हणू नये. अनेक शूर महात्मे या जगामध्ये होऊन गेलेले आहेत. तानाजी मालुसरे, कारण यांनी कोंढाणा किल्ला कसा जिंकला, त्याला सिंहगड नाव कसं प्राप्त झालं, गड आला पण सिंह गेला, हे सर्वांना कथा माहीत आहे, पण थोडक्यामध्ये सांगतो. स्वतःच्या मुलाचं लग्न आहे रायबाचं, आणि तो निरोप शिवाजी महाराजाकडून, कारण तानाजी मालुसरे यांना येतो, कोळी समाजाचे आहेत त्यांच्या जीवनामध्ये. आणि निरोप आल्यानंतर ते आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे म्हणून ते कर्ण शिवाजी महाराजाकडे येतात आणि त्यांची पत्नी ओवाळायला गेल्यानंतर युद्धासाठी निघाल्यावर पूर्वी ओवाळायला पत्नी ओवाळीत होती, अपशकून होतो, कारण दिवा विझतो तर पत्नीला सांगतात, अगं रणांगणात मरणारा शिपाई आहे, अमर असतो, तो कधी मरत नसतो. खरंच आज त्यांचं नाव अमर आहे. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कोंढाणा किल्ला कसा जिंकला, गड आला पण सिंह गेला, म्हणून सिंहगड किल्ला पुण्यापासून जवळ आहे. त्या सिंहगड किल्ल्याचा जो सुभेदार होता तो उदयभान राठोड, अत्यंत ताकदवार, जी पोलादी पार हातानं वाकविणारा, अशाला त्याच्या जीवनामध्ये. आणि सिंहगड किल्ल्यावर तानाजी मालुसरे कसे चढलेले आहेत सर्वांना इतिहास माहीत आहे. जो कडा आहे त्या कड्यामधून तो, कारण उदयभानच्या मुखामधले वाक्य आहेत, कारण यमाला सुद्धा येण्यासाठी भीती वाटेल असा तो कडा आहे, त्या कड्या वाट 350 मावळे वरी चढलेले आहेत आणि आक्रमण केलेलं आहे. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये लढताना हात तुटला, ढाल फुटली, झालं फुटल्यानंतर हाताला ते पागोटा बांधला, हात उडवला. दोघांमध्ये भयानक, दोघंही उदयभानही त्याच्या जीवनामध्ये शूर आहे, दोघंही घायाळ झालेले आहेत. तानाजी मालुसरे हे मरण पावले. शेलार मामाने दात खाऊन मन आणि त्यांचा भाऊ सूर्यभान यांनी तो उदयभानाचा कारण वध केला आणि गड आला आणि सिंह गेला. असा शूर मनुष्य त्याच्या जीवनामध्ये एक रणांगणात मरतो किंवा विजयच त्याच्या जीवनामध्ये तो प्राप्त करीत असतो. म्हणून महाराज म्हणतात की शूर मिरवे रणांगणी मरणीच संतोष आहे. त्याच्या जीवनामध्ये दोनच असतात, रणांगणामध्ये विजय किंवा मरण हे शूराचे लक्षण आहेत असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पाहिजे तो कळवळा मग बळा का येऊने, मग बळा का येऊने. आता कळवळा, कळवळा म्हणजे करुणा, दया, माया, सहानुभूती, आस्था, उमाळा इत्यादी हे शब्द व्याख्या झाली. पण कळवळा म्हणजे काय? एखाद्या घर अचानक ते पेटलेलं आहे, ती स्त्री घराच्या बाहेर गेलेली आहे. बाहेर गेल्यानंतर लोकाला माहीत झालं तिचं लेकरू आत असतं आणि ज्यावेळेस लोकही धावतात घराची मोठा अग्नीनं भडका घेतल्यानंतर लोक विझविण्यासाठी मागं लागतात. मात्र ही आई असणारी स्त्री त्या अग्नीला न जुमानता त्या घरामध्ये शिरते आणि त्या लेकराला तिच्या जीवनामध्ये अंगाला भाजतं, पण त्या लेकराला सुरक्षित असं तिच्या जीवनामध्ये बाजूला करते, त्याला म्हणतात कळवळा. मग तिच्या अंगामध्ये कुठून सामर्थ्य आलं? कारण हे सामर्थ्याला तिथं उणीवच नसते. म्हणून कळवळा एवढ्या टोकाचा कळवळा लागतो. प्राण देण्याचं सामर्थ्य ज्या स्त्रीमध्ये आहे किंवा ज्या पुरुषामध्ये आहे तो कळवळा म्हणजे तिथं उणीवच नाही त्या सामर्थ्याला, असा कळवळा आपल्या जीवनामध्ये लागतो. असा कळवळा भगवंत प्राप्तीसाठी लागतो. एकतर मरणाला तयारी पाहिजे आणि मरण पत्करून त्या भगवंताला प्राप्त करण्यासाठी साधा कळवळा चालत नाही, म्हणून साधी भक्ती चालत नाही असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका मने उदारपणे काय उणे मनाचे, काय उणे मनाचे. आता ज्याची दृष्टी त्याच्या जीवनामध्ये, कारण त्याच्या कर्मावर आहे.
कशी आहे? कारणापे. कारणापे आपण पहिल्या चरणामध्ये पाहिलेलंच आहे. शूर कसा आहे? जो रणांगणामध्ये मरतो किंवा विजय मिळवतो त्यालाच शूर म्हणतात. कोणालाही शूर म्हणू नये. तिसऱ्या चरणामध्ये कळवळा, त्या आईसारखा कळवळा असला पाहिजे. असं जर तीन गुण तुमच्या जीवनामध्ये असतील, जो खरोखर जीव देण्यास त्याच्या जीवनामध्ये उदार झालेला असेल, तिथं काहीच उणे नसतं. आणि तिथं काही उणं नसल्यामुळं मग तिथं त्याच्या मनोकामना सर्व पूर्ण करण्याचं काम तो भगवान पांडुरंग परमात्मा त्याच्या जीवनामध्ये करीत असतो. अशी भक्ती आपल्या जीवनामध्ये करावी लागते. अशा भक्तीनं आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती होते. अन्यथा आपल्या जीवनामध्ये आपण जे भक्ती करतो कुठं चुकतं हे आत्मपरीक्षण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे असं मला वाटतं. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन कारण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय भगवान ज्ञानोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.